हॅलो फ्रेंड्स, तर आज मी आलेले आहे जालन्याला तिकीट आणि मागे मोतीबागचं मागे गार्डन हे आहे. मागे रेल्वे जिथं जिथे बसलेला आहोत. आता दिवस ही रेल्वे आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आज मी आलेले आहे जालन्याला आणि आज मी बघायला आलेले आहे मोतीबाग म्हणजे छत्रपती संभाजी महाराज उद्यान. आणि इकडे मागे आहे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक. मागे तुम्ही बघू शकता, इकडे आहे आपला मोतीबाग. आणि मी तुम्हाला आतमधून दाखवते मोतीबाग कसा आहे तर आणि काय काय आहे मोतीबागमध्ये तर. आणि माझा भाऊ आणि माझे पप्पा पण सोबत आलेले आहे. चला तर आता जाऊया आतमध्ये. इकडे मागे तिकीट वगैरे काढतात, एका माणसाचे दहा रुपये घेतात. आणि हे आम्ही काढलेले आहे तीन तिकीट. आणि मागे Jalna नाव पण किती सुंदर लिहिलेलं आहे, रात्रीच्याला खूप छान दिसते इथे. आणि चला तर आता जाऊया आतमध्ये. फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत आतमध्ये गेटमधून. आणि हे बघा मोतीबागचं मागे गार्डन आहे, एकदम सुंदर आहे. मी तुम्हाला पूर्ण गार्डन दाखवते, हे बघा. आणि इकडे लहान लेकरांना खेळायला वगैरे पूर्ण सोय केलेली आहे. फ्रेंड्स, हे बघा आता फिरून आम्ही ही कॅन्डी घेतलेली आहे खाण्यासाठी. चला तर आता खाऊया, खूप मज्जा येणार आहे, मला खूप आवडते. फ्रेंड्स, मी खात आहे आणि मला खूप मजा येईल खायला, कारण की मी खूप दिवस झाले खाल्लं नव्हतं. आणि आज मी मोतीबागला आले तर आज खात आहे आणि मला खूप छान वाटायले खायला.
तर मित्रांनो, हे कॉटन कॅन्डी म्हणजे खूप छान लागते मला, माझी फेवरेट आहे कॉटन कॅन्डी. तर तुम्हाला आवडती का कमेंटमध्ये नक्की सांगा.
फ्रेंड्स, आता आम्ही चाललेलो आहोत रेल्वेत बसायला. चला मी दाखवते तुम्हाला. हे आहे मागे रेल्वे जिथं जिच्यात आम्ही आता बसणार आहोत. चला तर आता बसूया. हे बघा फ्रेंड्स, आम्ही आता रेल्वेत बसलेलो आहोत बघा, आणि खूप मजा येत आहे रेल्वेमध्ये. इकडे मागे पाणी दिसत आहे. आता आम्ही चाललेलो आहोत मोतीबागचं तलाव बघायला. हे बघा इथून किती छान सुंदर तलाव दिसत आहे आणि दिवस मावळलेला आहे, सूर्य पण अगदी सुंदर दिसत आहे इथून आणि खूप मस्त नजारा आहे, खूप छान वाटत आहे. आज मी खूप फ्रेश झालेले आहे मोतीबागला येऊन.
आता दिवस मावळलेला आहे आणि पब्लिक खूप वाढलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता खूप छान वातावरण झालेलं आहे, दिवस मावळलेला आहे त्यामुळे. आणि पूर्ण जालन्याची पब्लिक इथे मोतीबागमध्ये संध्याकाळी येते. खूप छान वाटत आहे इथे आता. आणि मोतीबागच्या बाहेर आले तर जवळच ही रेल्वे आहे, म्हणजे रेल्वे इंजन चालत वगैरे नाही, शोसाठी ठेवलेलं आहे एका जागेवरती. आणि इथून सुद्धा एकदम छान नजारा दिसत आहे आणि दिवस पूर्ण मावळलेला आहे, एकदम मस्त असा Jalna दिसत आहे. इथे रोडवरती गाड्या वगैरे चालू आहे आणि मागे मोतीबागचं तळ पण खूप छान दिसत आहे. फ्रेंड्स, आता पूर्ण मोतीबाग पाहून झालेला आहे आमचं आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. आणि तुम्हाला आमचा जालन्याचं मोतीबाग कसं वाटलं म्हणून कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप आवडता जालन्याचं मोतीबाग आणि तुम्ही कधी येऊन बघा, इथे खूप सुंदर आहे, वातावरण खूप छान आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला म्हणून.